श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज होतं अर्चितच्या बड्डेचं सेलिब्रेशन. त्यामुळे सकाळीच अर्चितचे बाबा ऑफिसला जाण्याआधीच लवकर आवरून अर्चूला बर्थडेचा ड्रेस घातला आणि तयार होऊन आम्ही गेलो महाराजांच्या मठामध्ये. आमच्या इथून जवळच श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं तिथं गेलं की. 5 मिनटं जरी डोळे बंद करून बसलं तरी सगळी दुःख, सगळे टेन्शन्स विसरून जायला होतं आणि मन शांत होतं. खरंच एक वेगळाच अनुभव असतो तिथे जाण्याचा. खरं तर 15 ऑगस्टलाच अर्चितला तिथे घेऊन जायचं होतं. त्याचं पुढचं येणारं वर्षही सुखाचं, समाधानाचं व आरोग्याचं जावं असा आशीर्वाद घेण्यासाठी स्वामींच्या दर्शनासाठी त्याला घेऊन गेले. अर्चितच्या वाढदिवसासाठी साधारण 20-22 लोकं येणार होती आणि एवढ्या लोकांचा स्वयंपाक अर्चितला बघत एकटीनं करणं शक्य नव्हतं. म्हणूनच आम्ही बाहेर जेवायला जायचं ठरवलं. परंतु येणाऱ्या लोकांसाठी केक कटिंगनंतर काहीतरी नाश्ता हवा म्हणून मी पाणीपुरीचा बेत केला. पाणीपुरी, जिलेबी आणि केक असा साधासा नाश्ता द्यायचा व त्यानंतर जेवायला बाहेर जायचं असं ठरवलं होतं. आमच्या सातारमध्ये 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आवर्जून जिलेबी खाल्ली जाते, अशी पद्धतच आहे तिथे. तुमच्या इकडेही अशी काही पद्धत आहे का? मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. म्हणूनच स्वीटमध्ये मी जिलेबी सिलेक्ट केली होती आणि नाश्त्यासाठी पाणीपुरी देणार होते. खूप छोटी मुलेही होती म्हणून बाहेरून पाणीपुरी आणण्यापेक्षा घरातच करायची असं ठरवलं. आदल्या दिवशीच मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या होत्या. साधारण मी 3 पॅकेटं 20 ते 22 लोकांसाठी तळून ठेवणार होते. आणि कारण की थोडेसे पावसाचे दिवस आहेत, गोष्टी पटकन सादळल्या जातात, म्हणून मी डीमार्टमधून मागच्या वेळी तांदूळ आणले होते, त्याच्या 5-5 किलोच्या माझ्याकडे 2 प्लास्टिकच्या मोठ्या कॅरी बॅग होत्या. त्याच्यामध्ये या सगळ्या पुऱ्या स्टोअर करून ठेवणार होते. कारण कितीही एअरटाईट डब्यात किंवा बरणीमध्ये अशा गोष्टी ठेवल्या तरीही त्या सादळतातच, परंतु प्लास्टिकच्या पिशवीत घट्ट बांधून ठेवल्या की त्या छान टिकतात. टोटली अशा एवढ्या पुऱ्या झाल्या होत्या. आणि सकाळी ज्यावेळी अर्चित झोपला होता त्याचवेळी मी हे सगळं काम करून घेतलं, कारण लहान मूल घरात असताना कुठलंही तळणीचं काम करणं मला तरी थोडं रिस्की वाटतं, कारण मुलं पायाशी घुटमळत असतात आणि चुकून त्यांच्या अंगावर तेल उडलं गेलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो अर्चित झोपलेला असताना किंवा त्याच्या बाबांसोबत असतानाच मी असे तळणीची कामं करून घेते.
लगे हात थोडेसे पापडही तळून घेतले. आणि बड्डे दिवशी सकाळी 12:30-1पर्यंत त्याचे आजी आजोबा म्हणजे माझे सासू सासरेही येणार होते, त्यामुळे मग त्यांच्या जेवणाची तयारी सकाळी करून घेतली. साधासाच बेत होता, वांगं, बटाट्याची भाजी, श्रीखंड आणि चपाती आणि पापडही तळून ठेवलेच होते मी. सो मग साधारण 1:30, 12:30, 1:30च्या दरम्यान आले ते लोक. मग ते आल्यावर थोडा वेळ फ्रेश झाले. त्याच्या आजी आजोबांनीही त्याच्यासाठी ड्रेस आणला होता, तोही त्याला ट्राय करत होते, पण त्याचा मूड नव्हता घालण्याचा. मग म्हटलं अगोदर जेवण करून घ्या, मग आपण घालूया त्याला. आणि आईंनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी गुलाबजामही घेऊन आल्या होत्या येताना. मग आम्ही सगळ्यांनी अगोदर जेवण केलं. जेवण झाल्यावर मी पाणीपुरीची बाकीची तयारी करायला घेतली. तिखट पाण्यासाठी मी एव्हरेस्टचा पाणीपुरी चा मसाला आणला होता, कारण ॲक्च्युली मला आदल्या दिवशी मी पुदिना बघितला, मला पुदिना मिळाला नाही मार्केटमध्ये आणि विदाऊट पुदिना तिखटचं पाणी हे बनवूच शकत नाही, त्याला काहीच टेस्ट आली नसती. म्हणून मग मी हे रेडीमेड पॅकेट आणलं. खरं तर हे पॅकेट मी फर्स्ट टाईम यूज करून तिखट पाणी बनवणार होते. आणि याच्यावरती लिहिलं होतं की ह्या संपूर्ण पॅकेटसाठी 500 ml पाणी लागेल, म्हणजे अर्धा लिटर पाणी पुरेसं आहे. पण ज्यावेळी मी अर्धा लिटर पाण्यामध्ये हे पूर्ण पाऊच टाकलं, मला हे पाणी प्रचंड तिखट आणि प्रचंड खारट वाटलं, म्हणून मी अजून अर्धा लिटर पाणी त्यामध्ये ॲड केलं. तरीही मला त्याची थोडीशी टेस्ट ही खूप स्ट्रॉंग वाटत होती. सो मी टोटल 1.25 लिटर पाणी ॲड केलं, त्यावेळी याची टेस्ट प्रॉपर झाली. सो जर तुम्ही कधी असं पाकिट यूज करणार असाल तर अर्धा लिटरपेक्षा जास्तच पाणी घाला तुमच्या टेस्टनुसार, पण मला तरी ज्यावेळी 1.25 लिटर पाणी मी घातलं त्यावेळी त्याची टेस्ट योग्य वाटली.
त्यानंतर मी चिंचगुळाचं गोड पाणीही बनवून घेतलं.
त्यानंतर मग आम्ही डेकोरेशनच्या तयारीला लागलो. अर्चीच्या बाबांना आज ऑफिस होतं, पण ते दुपारी लवकर येणार होते, पण जर त्यांची वाट बघत बसलो असतो तर फार उशीर झाला असता, म्हणून आम्ही डेकोरेशनला जस्ट सुरुवात केली होती. आणि ॲनिमल फेसेस जे मिळाले होते ते मी आधी फुगवून अर्चितला खेळण्यासाठी दिले. प्लस हॅपी बड्डेचा असा बोर्ड होता, पण त्यातही ॲनिमलचे फेसेस आणि त्या थीममध्ये होतं ते. आणि अर्चितच्या बड्डेची थीम ही जंगल थीम ठेवली होती मी, म्हणून मी मेशोवरून हे पूर्ण जंगल थीमचं बड्डे डेकोरेशनचं किटच मागवलं होतं, ज्यामध्ये मला हा हॅपी बड्डेचा बोर्डही आला होता, ॲनिमलचे फेसेसही आले होते, काही कटआउट्स होते प्राण्यांचे, साधारण 8 कटआउट्स होते I guess, आणि 5 ॲनिमल फेसेस होते, प्लस हॅपी बड्डेचा बोर्ड आणि साधारण 30 बलून्स होते त्याच्यामध्ये. सो अफोर्डेबल आणि खूप छान सेट होता हा.
सो सगळं आवरल्यानंतर आम्ही बलून्स फुगवून घेतले. बाबांनीही आम्हाला हेल्प केली, कारण खरं तर बलूनचा आर्च बनवणं हेच सगळ्यात मोठं टास्क असतं. थोडं टाईम खाऊ असतं की बलून्स फुगवायचे, त्यांना गाठ मारायची आणि मग आर्चमध्ये ते ओवत जायचं. आणि ही जी पानं बघताय तुम्ही ग्रीन कलरची, तीसुद्धा मी कार्डशीट पेपर आणले होते छोटे छोटे, जे 2-3 रुपयाला मिळतात एक पेपर, असे 7-8 पेपर आणले होते आणि त्याच्यापासून ही ग्रीन पानंही बनवून ठेवली होती, जेणेकरून लुक थोडा अजून चांगला यावा. आणि पानांमुळे खरंच लुक खूप छान आला होता. ज्यावेळी लाईट्स लावल्या त्यावेळी तर अजून छान वाटत होतं आणि पानांना थोडासा 3D effect दिला होता, त्यामुळं ते सगळं अजून सुंदर दिसत होतं. त्यानंतर समोरचा टेबलही थोडासा सजवून घेतला. जे आर्टिफिशियल्स आपले खाऊच्या पानांसारखे वेल मिळतात ते कडेने लावले होते. समोर एक आर्टिफिशियलच कुंडी ठेवली होती ज्याची पाने खालीपर्यंत छान येत होती. आणि हा होता अर्चीच्या बड्डेचा बर्थडे केक. आणि हे असेही काही कटआउट्स प्राण्यांचे मला मिळाले होते, त्यामुळे मग मी 4 कपकेकची ऑर्डर दिली होती, ज्याच्यामध्ये मी ते कटिंग्स वापरू शकेन. आणि ह्या केकची आयडिया ही मी ॲक्च्युली यूट्यूबवर मी असाच एक केक बघितला होता आणि हा केक मी आमच्या सोसायटीतल्या एका काकूंकडून बनवून घेतला आहे. सो मी सकाळी त्यांना बोलवून त्यांना ही प्रॉपर आयडिया समजावली होती की मला असा असा केक हवा आहे. आणि हे जे टॉय तुम्ही बघताय की जो हत्ती तो फिरतोय, ते अर्चितचंच एक खेळणं आहे. तर मी त्यांना ते खेळणंही दिलं होतं आणि त्यांनाही पूर्ण माझी कन्सेप्ट समजून सांगितली होती की मला असा असा केक हवा आहे. आणि खरंच त्यांनी इतकी छान ती एक्झिक्यूट केली, कारण खरं तर तो ट्रॅक खूप मोठा आहे, जो हत्ती फिरण्याचा ट्रॅक आहे तो. सो तेवढा ट्रॅक बसवणं, तेवढा मोठा याचा खाली बेस तयार करणं हे खरं तर विदिन वन डे थोडंसं डिफिकल्ट होतं, पण काकूनी खरंच खूप छान एक्झिक्यूट केलं. Thank you so much काकू, खूप छान केक झाला होता आणि सगळ्यांना तो आवडला. आणि हा होता थीमला साजेसा असा अर्चितचा टी शर्ट. ज्यावेळी अर्चितने एंट्री केली हा टी शर्ट घालून, सगळ्यांना खूप आवडला होता, कारण सगळ्यांनी इमॅजिन केलं होतं की साध्या एखाद्या ड्रेसवर तो येईल, पण ज्यावेळी त्या थीमला साजेचा टी शर्ट बघितला, सो सगळ्यांना तोही छान वाटला, आवडला. आणि अर्चितला त्याचे हत्ती ते <laughs> केकमधून काढून घ्यायचे होते, कारण त्याचं सगळ्यात आवडतं टॉय आहे ते आणि ते असे फिरतायत आणि त्याला ते प्रत्येक वेळी त्यांना वळवायचं असतं इकडनं तिकडे. आणि त्याचा मामा आणि त्याचे पप्पा त्याने हात लावू नये म्हणून त्याला सांगत होते की आत्ताच नाही आपण हात लावायचं त्याला, आपल्याला केक कटिंग करून घ्यायचं आहे अगोदर. तो अर्चित बराच वेळ त्याच्याकडे बघत बसला होता. हळूहळू सगळेजण यायला सुरुवात झाली होती. माझे आई बाबा, माझे दोन्ही भाऊ, माझ्या नणंदबाई सगळेजण आले होते. मग सगळेजण आल्यावर आम्ही केक कटिंगला सुरुवात केली.
केक कटिंगच्या अगोदर सगळ्यांनी औक्षण केलं. ह्या आहेत माझ्या सासूबाई म्हणजेच अर्चितची आजी. आणि एरवी एवढं छान औक्षण करून घेणारा अर्चू त्या दिवशी मात्र अजिबात कोणाकडून औक्षण करून घेत नव्हता. सो मी मग सगळ्यांना म्हटलं की जस्ट औक्षण करा त्याचं, कारण तो कोणालाच गंधही लावू देत नव्हता आणि काहीच करत नव्हता. आणि ही आहे माझी आई. सो मग सगळ्यांनी जस्ट औक्षण करून घेतलं. ह्या आहेत अर्चीची आत्तू म्हणजे माझ्या नणंद वासंतीताई, यांना तुम्ही रक्षाबंधन ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि ही आहे अर्चूची मोठी मामी म्हणजेच आमच्या श्रद्धा वहिनी. सो सगळ्या लेडीजनी त्याचं औक्षण करून घेतलं. 4 लेडीज झाल्या होत्या म्हणून फिफ्थ म्हणून शिवन्याकडूनही औक्षण करून घेतलं. सो मग औक्षण झाल्यानंतर आम्ही फायनली अर्चीचं आवडती गोष्ट केली ती म्हणजे केक कटिंग. आणि केक कटिंग केल्यानंतर मग आमच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू आलं होतं, <laughs> कारण तो बराच वेळ केककडं बघत होता आणि त्याला बराच वेळ तो केक कटिंग करायचं होतं. जेव्हा केक खाल्ला तेव्हा त्याचा मूड फ्रेश झाला आणि मस्त केक कटिंग वगैरे झालं. केक कटिंग झाल्यानंतर आम्ही छान असे ग्रुप फोटोज काढले सगळ्यांसोबत, कारण ह्याच मेमरीज असतात ज्यानंतर आपल्याला बघायला खूप छान वाटतं. आणि मी इकडे नाश्त्याची तयारी करत होते आणि सगळेजण अचानक गायब झाले म्हणून बघायला गेले कुठं गेले सगळे. तर सगळ्यांनी आपापले आणलेले गिफ्ट्स अर्चितला देत होते <laughs> आणि बघत होते, म्हणजे त्याला ट्राय करून त्याला आवडतायत नाही आवडतायत. माझ्या आईने असे ड्रेस आणले होते त्याच्यासाठी. वासंतीताईंनी हे माकडाची जोडी आणली होती. आणि बऱ्याच जणांनी काय काय गिफ्ट्स आणले होते, कोणी पैशांची पाकिटं दिली होती. सो ते सगळं झाल्यावर मी इकडे नाश्त्याच्या तयारीला लागले. नंतर मला श्रद्धा वहिनी आणि वासंतीताई पण जॉईन झाल्या. सो मग सगळ्यांना पाणीपुरी अगोदर दिली आणि खूप स्पायसी केली नव्हती मी, कारण लहान मुलंही होती. पण कोणाला जर हवं असेल तर मी दोन्ही पाणी सेपरेटही रेडी ठेवले होते. आणि इथे देताना मात्र मी एकत्रच पाणी देत होते, कारण बऱ्यापैकी मी म्हणजे मीडियम पाणी ठेवलं होतं, फार तिखट नव्हतं, फार गोड नव्हतं. आणि कोणीच म्हणजे नंतर ना तिखट पाणी घेतलं ना गोड, कारण ते ॲज it इजच परफेक्ट झालं होतं. त्यानंतर मग जिलेबी, पेस्ट्री आणि थोडासा केक असं सगळं सगळ्यांना नाश्ता दिला. नाश्ता दिल्यानंतर आम्ही गेलो बाहेर जेवणासाठी. जेवणासाठी मी बिर्याणी सिलेक्ट केली होती. तर हे आहे एक बिर्याणी हाऊस जे आमच्या मोशीमध्येच आहे, जिथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारची बिर्याणी मिळते. सो श्रावण असल्यामुळे बऱ्याच जणांनी व्हेज बिर्याणीलाच पसंती दिली होती आणि खरंच इथली व्हेज बिर्याणी खूप टेस्टी आहे.
तर असं झालं अर्चीच्या बड्डेचं celebration. Please like, share and subscribe my channel. Thank you.